थोडंसं पाणी घालून जाऊया. कुंडीला थोडंसं मोकळं केल्यामुळं छान वाटत असणार आहे झाडाला. जिथं जिथं वाळलेलं आहे ना तिथं तिथं थोडंसं घालतीन जाते. आता टाईम नाही आहे, उशीर झाला आहे, काकाला जेवाय वाढायला लागते लवकर, नाही तर चिडायला लागतात. चालू ते लगेच वरडाओरडी त्यांची. त्यामुळे जिथं जिथं वाळले तिथं तिथं थोडंसं घालती. आणि नंतर दुपारी सिया विहान आले ना मग त्यांच्या संग यायला लागतं थोडंसं, ती खेळतात दोघं, त्यावेळेला राहिलेलं पाणी झाडांना घालायचं. चला आता हे खाली न्यायचं बंबला, उशीर झालाय. आणि आपलं कसं होतंय माझं तुम्हाला सांगते, मला एक एक जण म्हणतात ना, काकू लय लांबड लावता, काकू लय उशीर तुम्ही असं म्हणजे मुद्द्याचं बोलत नाही, बिनकामाचं जास्त बोलता असं म्हणतात ना. तर कधी कधी काय होते तुम्हाला सांगते, आपण काय एवढं म्हणजे त्याच्यावर अभ्यास केलेला नसतोय बोलण्यावर, की आपल्याला आपण काय एवढं म्हणजे मोटिवेशन स्पीकर नाही आहे की आपल्याला मेन मेनच येणार. पण ज्या काही गोष्टी आपल्या अनुभवाच्या, ज्या काही गोष्टी आपल्या असतात ना म्हणजे जीवनातल्या शिकलेल्या, त्या गोष्टी बोलताना कसं होतंय साध्या माणसाला म्हणजे माझ्यासारख्या, तर कसं होतंय डबल डबल एक एक गोष्ट डबल डबलदा ऐकायला मिळत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण जर काय चूक असली तर काकूला माफ करत जावा. आणि काकूच्या होत्या होईल तेवढ्या छान छान गोष्टी तुमच्या तुमच्या जीवनात उतरवा. का तर काकूला एवढ्या अडचणी आल्यात ना, आणि काकूला साथ द्यायला कोण पण नव्हतं, कोण पण म्हणजे कोण पणच नव्हतं, काका पण नव्हते. तर आता तुम्हाला कधी तर माझं काय काय मी एकटीनं केलं आहे हे तुम्हाला कळेलच. काका होते की संगच होते पर नसल्यासारखं. तर मग काकूला किती अडचणी आल्या, काकू कशी कशी हितवर आल्या ते तुम्हाला सांगेल. म्हणून डबल डबलदा जर एखादी गोष्ट आली असली ऐकायला तुम्हाला आणि आवडत नसलं तर माफ करा मला. आणि चला आता आता हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आता ह्या मुळ्या ज्या आहेत ना, ह्या मुळ्या नाही टाकायच्या, मातीत मिक्स नाही करायच्या. हे काय होते, पाणी घातलं ना, खत पाणी घातले की आणि ह्या मुळ्या गवताच्या रूपात उगून वर येणार. त्यापेक्षा मुळ्या ना आपल्या बंबमध्ये जाऊ द्यायच्या. आणि बंबमध्ये गेल्यावर काय होतंय, राख होऊन आणि आपल्या झाडांना परत येतंय. त्यामुळे मुळ्या काढून हे असं माती माती टाकायची ह्याच्यात आणि मुळ्या घेऊन जायचं खाली, खाली घेऊन जायचं बंबच्या ज खालच्या कप्प्यात टाकायचं. मग ह्या मुळ्या जे वल्ल्या असतात ना, त्या म मुळ्या पण वल्ल्या वल्ल्या, ते खालचा जे कप्पा असतो ना राखचा त्यात टाकायचं. मग ते खालची वरचा जाळ आणि खाली जी गरम होते का नाही त्यात ही वाळून जाते. आणि चूल पेटवायला खालचा जी कप्प्यातलं जळण असते ना, राख काढून पिशव्यातनी भरून ठेवायची झाडांसाठी. आणि खालचा जी कप्पा मोकळा झाला का नाही, त्या असली वल्ली झाडं असतात ना ती कटिंग करून त्यात भरून ठेवते मी. का तर ते वाळून जाते आणि चूल पेटायला मोठे लाकडानं चूल पेटत नाही, हे असाच असा बारीक कचरा लागतो चूल पेटायला. मग त्यामुळं मी तसा उपयोग करते त्याचा. झाडातला बारीक बारीक कट करायचं आणि खाली आपला खालचा कप्पा भरायचा. तर असं माझं चालू असतं. आता हे जाणार बंबमध्ये, हे जाणार शेणखताच्या त्या बादलीत राख राहिलेली. आता हे असंच ठेवणार आहे, ह्यात कोकोपीट भरणार नंतर. हे बघा एवढ्या तीन पिशव्या झाल्या एका कुंडीतलं मोकळं केल्यामुळं. हे बघा आता ही कुंडी किती मोकळी केली बघा ग्रोबेक. तर ह्यात कोकोपीट घातले की हलकी होऊन जाते आणि आपल्याला माती कमी पडणार नाही. आपण म्हणणार एवढी झाडं लावल्यात काकून आणि माती किती आणली असेल, तर हेच माती आपण जी जुनी झालेलं असं झाड मोकळं करायचं, ग्रोबॅग ग्रोबॅग मोक मोकळी करायचं आणि त्या ग्रोबॅगमधली खालची जी माती असते ना जुनी झालेली ती काढायची आणि मग आणि हाय असं झाड किचन वेस्ट माती, मग किचन वेस्ट, मग जराशी राख, जरासं आणि माती, थोडंसं किचन वेस्ट असं घालून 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 थर करायचं आणि त्यात हे हाय असं झाड मुळासकट ठेवायचं. फक्त खराब खराब काढायचं, वाळलेल्या फांद्या काढायच्या आणि कटिंग करून व्यवस्थित त्या मुळ्या हाय अशा मातीत दाबायच्या, तर वजन कमी होणार तुम्हाला आणि मातीचं टेन्शन येणार नाही. हे असं आता मला हे बघा कुंड्या मी मोकळ्या जरा जरा ना ग्रोबॅग वेळ मिळेल तसं वेळ मिळेल तसं असं चालू असतंय माझं. हे बघा वर आले ना पाणी घालायला, हे पाऊस नाही आला आणि वाळल्या झाडातल्या हे झाडातली माती वाळली तर मी काय करते, वर आले ना हे असं कचरा काढत जायचं. हे बघा आळूचं कसं आलंय वरच्यावर, हे बघा हे बघा कसं आलंय पान, हे कसं आलंय नाही फांदी अशा आल्या. तर ह्याला पण आपल्या कोकोपीटनं ना झाकून टाकणार, तर असे वजन कमी करणार आणि मग कोकोपीटनंही झाकायचं. ही जी माती आहे ना हे बघा माती काढायचं, थोडंसं कोकोपीट आणि किचन वेस्ट राख घालायची, म्हणजे ह्याला पण हलकं पण होतं आहे ना ना आळूची पानं आणि छान छान येतात. हे बघा किती छान आल्यात. आपल्याला आळूच्या वड्या महिन्यातनं एकदा तर खायला मिळणारच मिळणार, विकत आणायला लागणार नाही. हे बघा मिरच्या किती लागल्या त्या, दिसत असतील तुम्हाला मिरच्या. तर ही सगळा राखचा आणि किचन वेस्टचा कमाल आहे, बाकी मी काहीच एक्स्ट्रा टाकत नाही. आपलं जी घरात निघतंय तेच कचरा टाकायचा भाजीपाल्याचा आणि चुलीतली राख. तर चला आता उशीर झालाय, हे पि तीन पिशव्या भरल्या. आता कधी तर आणि काय कांड्या आल्या, दुसरी एक्स्ट्रा झाडं काय लावायची असली तर ती माती आपल्याला कामाला येते. तर हे बघा आता जे शेणखताचं पाणी केले ना ह्यात टाकणार ही राख.
यातला काड्या काड्या काढून घ्यायच्या आणि अशी राख टाकायची पाण्यात. हे मिक्स करायचं आणि एका मोठ्या बादलीत हे दोनच मग घ्यायचं आणि ते सगळंच पाणी आपलं एक दोन मग अशी, हे बघा स्वच्छ पाण्यात दोन मग घ्यायचं आणि मिक्स करायचं आणि ते पाणी झाडांना अर्धा अर्धा मग घालायचं, म्हणजे कसं टॉनिकसारखं काम करतं आहे. तर हे असं माझं काही ना काय चालू असतं टेरेस गार्डनवर. आता थोडीशी झाडं जरा वाळले ते कुठल्या कुठल्या झाडांना जरा पाणी कमी आहे, बघूया. आणि तिथं पाणी घालते आणि जाते. अरे पाऊस कसा आहे, थोडा येतोय आणि आणि बंद होतोय, त्यामुळं मला थोडं थोडं वाळलेलं दिसू राहिलं झाडं, तिथं पाणी मारते आणि जाते. आताच थोडं हातात धरून तुम्हाला काय सांगता येणार नाही आणि दाखवता पण येणार नाही. कसं होतंय, पाणी मा मारायला <laughs> दोन हात लागणार, फोन कसं घेणार मी. त्यामुळं हे बघा, ही अशी वाळलेली टमाटरची पाला पाचोळा काढायचा, हेच आपल्याला खताचं काम करतं. जे झाड वाळ हे असं टाकायचं एक साईडला, आपल्याला ज्यावेळी टाईम मिळेल त्यावेळेला आलं की पिशवीत भरायचं. वाळल्याला असते ना, मग वाळल्याला असलं की ते आणि जरा छान होतंय. हे बघा टमाटर कसं लागलंय लाल लाल, वाळा वाळायला पाला तेवढा काढायचा. हे बघा इथं पण लागले, हे बघा टमाटर. आता हे पण वाळल्याला वाळल्याला पाला आता आल्या तर मोकळा करते जरा. जरा कट केलं ना व्यवस्थित शेंड तरी फुटून येतात चांगलं. काय आपल्याला टेरेसवर थोडं मिळू द्या, पण ते थोडं पण आलं ना तर लय आनंद होतो. त्यामुळं आपल्या सुखासाठी टेरेस गार्डन करायचं. टेन्शनमुक्त जर राहायचं असलं ना आपल्याला, तर आपल्याला ह्या झाडातनं रमलं ना आपल्याला टेन्शन येणार नाही आणि आपल्याला कुठली औषध गोळ्या खायला लागणार नाही त्या, न बी पीची, ना साखरेची, ना डोक्याची, ना सर्दी खोकल्याची, ना तापाची. तर हे खरं औषध आहे आपल्यासाठी. जगायचं म्हटलं ना तर हे आपल्या ह्या निसर्गात रमायचं. निसर्गात रमलं का नाही कुठलंच आपल्याला औषध लागत नाही. आणि मी एक पण गोळी खात नाही, तुम्हाला सांगते आता खरं, एक पण मी गोळी खात नाही. ह्या माझ्या निसर्गानं मला निरोगी ठेवलेला आहे. ही माझा खरा मित्र हे आहे. माझ्या टेन्शनमध्ये पण ह्याच मित्रानं मला साथ दिलेली आहे आणि माझ्या अडचणीत पण ह्याच मित्राने मला त्या अडचणीच्या वेळेला आपण कसं होतं आहे, एकटं राहतो, कुणाला सांगत नाही. आपल्या जे व्यथा असतात त्या, ज्या अडचणी असतात त्या, ज्या गोष्टीमुळं आपल्याला टेन्शन येत असतं, ज्या गोष्टीमुळं आपण असं टेन्शनमुळं आजारी पडतो, तर ह्या माझ्या ह्या खऱ्या मित्रानं मला ते टेन्शन येऊ दिलं नाही आणि कामात रमवलं. आणि कामात रमवून मी दमल्यामुळं का नाही निवांत थोडासा तास दोन तास आडवं आराम केला की आणि खणखणीत होऊन दुसऱ्या कामाला लागायला मोकळं. थोडासा आराम करायचा आणि खणखणीत होऊन आराम आराम झाला की आणि दुसऱ्या कामाला मोकळं व्हायचं. तर असं ही निसर्ग ही जी माझा हे आहे ना टेरेसवर दिसतंय, शेतात मी काय करत असत्या ती माझ्या मी व्यायामसाठी करत असते, माझा थकवा निघून जातो. हे बघा फुलपाखरू कसं आहे, थकवा निघून जातो माणसाचा आणि गोळ्या औषध लागत नाही. आता आपण काय करतोय तुम्हाला सांगते, खरी गोष्ट सांगते, आपल्याला जरा काय झालं ना तर आपण भितो आणि भिवून आपण काय करतोय, आपल्याला असं वाटतं की मला काहीतरी झालं आहे, मला काहीतरी झालं आहे, म्हणून आपण काय करतोय लगेच आवरतोय फटाफट आणि दवाखान्याचे पाय पळायला जातोय दवाखान्याला. तर दवाखान्यात जायचंच नाही आपल्याला. खरा मित्र जर आपल्याला शोधायचा असला ना, आपल्याला निरोगी ठेवायचा, तर ही खरा मित्र आहे. हे बघा ही खरं मित्र आहेत माझे. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल तुम्हाला. आणि बी पी शुगर हे सगळं काय आहे ना हे सगळं निघून जाणार. जेवढं होईल तेवढं आपलं घरातलं खावा, स्वच्छ खावा, निवडून चांगलं स्वच्छ धुवून धावून निवडून खाल्लं का नाही, भाजीपाला असू द्या, कडधान्य असू द्या, पे पिठलं भात असू द्या, साधीच चटणी भाकरी असू द्या, निरोगी राहते, काही लागत नाही. हे बघा कळ्या आल्या, काल तुम्हाला दाखवलं होतं पालवी फुटलेली, पण हे बघा आज कळी दिसली मला आत्ता, तुम्हाला दाखवत दाखवत बोलत बोलत. आता एक फुल उमलते बघा छान एकदम मस्त. तर तुम्हाला पण खरा मित्र जर पाहिजे असला, माणसापेक्षा जर प्रामाणिक मित्र पाहिजे असला तर हे आपली निसर्ग ही सगळ्यात प्रामाणिक मित्र आहे आपला. हे थोडेसे आपले कष्ट घेतो पण आपल्याला सुख भरपूर देतो, बाकी काही मागत नाही ती. कष्ट म्हणजे काय, थोडंसं पाणी आणि खत, तर एवढं ह्या मित्राला दिलं ना तर ही मित्र आपल्याला हमेशा साथ देणार, शुद्ध हवा देणार, शुद्ध निरोगी जीवन देणार. मला गांडूळ दिसत असेल, हे बघा गांडूळ पिशवीत. तर आता ह्याच्यावर असा पाला टाकला का नाही, असा पाला टाकायचा. हे बघा हे गांडूळ आहे, हे बघा इथं इथं माझ्या हाताजवळ दिसत असेल तुम्हाला, हे बघा हे गांडूळ आहे. आपल्या एक्स्ट्रा गांडूळ खत आणायची गरज लागत नाही. हे बघा तर असा आता त्यावर पाला टाकून का नाही हे असा ते पाला खात राहत्यात. आणि हे बघा इथं पण आहे, हे बघा हे बघा दिसत असेल, मला लांबचं काही दिसत नाही आणि चष्मा मी आणला नाही, पण तुम्हाला दाखवते. हे बघा हे गांडूळ हे हलतंय का नाही, हे बघा इथं इथं हे गांडूळ मातीला भुसभुशीत करत असते. तर असं पिशव्यातनी टाकताना ना गांडूळ पण टाकायचं, काढायचं नाही. आपण एक्स्ट्रा जे गांडूळ खत आपण आणतोय ना ते आपल्याला आणायला लागणार नाही.
चला आता मला एका हातानं होणार नाही, मी पिशव्या भरल्यानंतर दाखवते तुम्हाला. हातात फोन धरून एका हातात तुम्हाला दाखवायचं होत नाही, पण थोडंसं मी दाखवते. हे बघा, ही पाला पाचोळा काढलेला आणि ही एक्स्ट्रा आपली माती काढलेली. आता ही राख मिक्स करून पिशवीत भरून ठेवते. हे गवत आहे, हे पण आता ह्यात असं मिक्स करणार आणि पिशवीत भरून ठेवणार. मग हे काय होतंय, ह्यात गांडूळ तयार होत्यात. गांडूळ तयार झाले ना माती आपली भुसभुशीत करतात. तर हे असं मिक्स करून पिशवीत भरून ठेवते आता. आणि एक महिन्यानं सगळा खत खालचा आपला किचन वेस्ट भरपूर साठलेला आहे. ते ऊन पडायला लागलं की मग तुम्हाला दाखवेल. असं जरासं वाळवून ठेवणार आणि मग दाखवणार तुम्हाला वाळल्याला.